नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधनं आपल्याकडं ट्रॅक्टर घेण्यासाठी पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील शेतकरी राजे आलेले आहेत. आज त्यांनी प्रत्यक्ष 15 दिवसापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, पण काय आहे, त्यांना ट्रॅक्टर हा त्यांनी बघितल्यानंतर त्यांना आवडला, पण त्यांना इथं येऊन खरंच परिस्थिती बघायची होती की आपल्याकडं ट्रॅक्टर कसा दिला जातो, काय दिलं जाते, सर्व्हिस कशी दिली जाते, माणसं म्हणजे ते खरं तर माणसं ओळखण्यासाठी आले होते. अगोदर आपण ट्रॅक्टर पाहूया, माणसं पाहूया, मग खरेदी करूया. त्यांनी बुकिंग नव्हती केलेली, तरी मी त्यांना 15 दिवसापासून कॉन्टॅक्ट केला होता. ठीक आहे, तुम्ही एखादं कस्टमर जर आपल्यासाठी जर शेतकरी राजा हट्ट करीत असेल तर या म्हणलं. तुम्ही प्रत्यक्ष ट्रॅक्टर पाहून आनंदी झाले, सर्व्हिस पाहिली, माणसं पाहिले, त्यांनी लगेच त्यांच्या घरून RTGS करून लगेच ट्रॅक्टर न्यायचा म्हणले. मी म्हणलं ठीक आहे, तुम्हाला लगेच ट्रॅक्टर देतोय. आता त्यांना डिलिव्हरी आपण देत आहोत. तरी आपला JD sunrise 18 HP, 18.5 HP, 3 cylinder, VST engine, 24 HPचा  gearbox महिंद्राचा, हा महाराष्ट्रामध्ये तर तो एकदम म्हणजे विचारू नका, एवढं सगळ्या ट्रॅक्टरवर मात करून चालत आहे. कारण बऱ्याचशा शेतकरी राजांनी बघितलेलंच आहे JD sunrise कसा चालतोय, सगळ्यांना माहितीच आहे. जास्त काय माहिती देण्याचं कारण नाही, आपण सर्व माहिती घेतलेलीच आहे. तरी आज जर JD sunrise जर बघितला मार्केटमध्ये तर आमच्याकडे 15-20 दिवस 25 दिवस वेटिंगला राहत आहे. कारण हे जे आहे की हा ऊसामध्ये पेरणीला, वाहतुकीला, बुलोर चालवण्यासाठी हा एकदम महत्त्वाचा आहे. जसे आपण 5.5 लाख 7 लाखाचे हेड घेतो इतर कंपनीचे, त्याच माध्यमातून हा 3 सिलेंडर असल्यामुळे आपल्याला 22 HP, 25 HP, 27 HP ताकद मिळते. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होतो. त्याचबरोबर ह्याच्या ॲव्हरेजही एकदम छान निघते, कारण कंपनी ताशी 1.5 लिटर सांगते डिझेलला, पण शेतकऱ्याचा अनुभव आहे की 1 लिटरमध्ये 1 तासामध्ये 0.75 लिटर डिझेल खातो. 100-100 एकर ऊसाची खांदणी बांधणी झाली, त्या शेतकऱ्यांचा अनुभव हा शेतकरी राजाचा अनुभव आहे, ते तुम्हाला शेअर करतोय. त्याचबरोबर हा जर लोडवर डिझेल ॲव्हरेज निघण्याचं माध्यम आहे की आपण जेव्हा खांदणी बांधणीला किंवा हार्ड कामाला लावतो त्यावेळेस हा लोडवरच येत नाही. लोडवर नाही आला की डिझेल ॲव्हरेज चांगलं निघतं. जसं आपण आता बघितलं की सिंगल सिलेंडरमध्ये आम्ही बी ऐकलेले आहे, त्यांचाही अनुभव आहे. कारण सिंगल सिलेंडरचं काय होतं की लोडवर जर चालवला गरम होणार, गरम झाल्यानंतर तो ताशी 3-3 4-4 लिटर डिझेल वाढणार, लोडवरही चालणार. गरम झाला तर शेतकरी राजाला तो अर्धा एक तास थांबवावा लागतो. गार झाल्यानंतर तो कूलर इंजनमधून बाहेर फेकतो आणि त्याचं पाहिजे तसं रान, समजा जसं पॉवर टिलर वापरतो आपण, पॉवर टिलरप्रमाणे 3-3.5 एकर रान बळच काढलं जातं सिंगल सिलेंडरनं. आणि त्याचा आवाज जर बघितला तुम्ही तर आपण मोटरीचं जसं हिरीवर इंजन असतं टाक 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 टाक, तसा आवाज त्या सिंगल सिलेंडरचा येणार आहे. आणि 3 सिलेंडरचं आपण जसं ट्रॅक्टरचे फायरिंग येते एकदम समोर आणि व्हायब्रेशन तर अजिबात येणार नाही.
हा JD सनराईजचा आहे. शेतकरी राजासाठी वरदान ठरलेला JD sunrise आहे. आज शेतकरी राजा घेऊन जात आहे. तरी आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ट्रॅक्टर दिलेलेच आहे. तरी आपल्याला अजून माहिती हवी असेल तरी आमच्या नंबरवर संपर्क करा खाली. आज आपण प्रत्यक्ष आज शेतकरी राजाचा ओळख करून घेऊया आणि खरंच ते कधी आलते आणि काय झालं ते आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. या सर. सर, आपलं नाव काय आहे?
नाव कृष्णकांत एकनाथ मोठे.
बरं, गाव कोणतं सर?
गाव शिरवली खुर्द.
जिल्हा पुणे.
पुणे.
बरं, आपण माझ्याशी कधीपासून कॉन्टॅक्ट करत होता शेतकरी राजाला सांगा.
10 ते 15 दिवसापासून कॉन्टॅक्ट नाही, बुकिंग नाही काही.
आपली बुकिंगही नाही, तरी आपल्याला ट्रॅक्टर मिळतोय.
हो.
रात्री तुम्ही किती वाजता आलते बीडमध्ये?
रात्री 10च्या टायमाला आलो.
तुम्ही मला आल्यानंतर कॉल केला, तुमचा फोन उचलला मी.
हो, उचललं. उचललं.
तुम्हाला काय सांगितलं, कुठेही थांबा, अडचण आली तर कॉल करा.
हां. हो.
तुम्ही सकाळी मला 8:30ला कॉल करा, मी स्वतः घ्यायला आलो का?
हो, तुम्ही स्वतःच आले.
म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला अनुभव आलेला आहे.
आहे आहे.
आणि तुम्हाला आल्यानंतर इथं कसं वाटलं, म्हणजे आकाश मोटर सेवा कशी वाटली?
नाही, चांगली.
एकदम चांगली आहे ना?
एक नंबर.
म्हणजे मान पान सन्मान सगळा शेतकरी राजाला मिळतोच आहे.
हो, आहे आहे.
कुठली अडचण वाटली आपल्याला?
नाही.
म्हणजे हा ह्याचा विषय आहे. आणि हा ट्रॅक्टर आपण घेणार आहात, कशामध्ये चालवणार आहे?
सरी फोडण्यासाठी, बाळभर लावणीसाठी सरी फोडणी आणि पेरणी.
ऊसामध्ये. बरं, पेरणीसाठी. बरं, आणि आपण हा ट्रॅक्टर कुठं बघितला होता? म्हणजे
मोबाईलवर.
व्हिडिओवर बघितला होता.
व्हिडिओ मोबाईल.
बरं, त्याच्यावर तुम्हाला अनुभव आला की बाबा आपण प्रत्यक्ष जाऊन बघूया तिथं.
हा, घेऊ घेऊ बघू.
बरं बरं, तुम्ही अगोदर ह्याच्या अगोदर कुठला ट्रॅक्टर पाहिला होता का?
एक दोन ठिकाणी गेलो होतो बघायला.
बरं,
ते सिंगल सिलेंडर असल्यामुळे नाही जमलं.
नाही.
हां.
बरं, तिथं तुम्हाला काय अशी माहिती सगळी देण्यात आली का? अशी माहिती
आली थोडी दिली, काही नाही दिली सारखी.
जशी शेतकरी राजा आकाश मोटरला सेवा देतो तशी सेवा दिलेली नाही आली.
हां.
जसं आपण इतक्या लांबून येतो 200-250 किलोमीटर, तसे आपल्याला नवीन ठिकाणी नवीन गावामध्ये गेलो, अनोळखी असतो आपण त्या गावात. त्या गावात गेल्यानंतर आपल्याला खरंच तिथे गेल्यावर हेल्प पाहिजे, शेतकरी राजाला अडचण नाही आली पाहिजे. तरी शेतकरी राजाला ठीक आहे, आज तुम्ही ट्रॅक्टर घेऊन जात आहे. आज तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, दीपावलीच्याही शुभेच्छा. आणि शेतकरी राजांनो, आज आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याचा अनुभव पाहिलेला आहे. आणि अजून आपल्याला कुठल्या शेतकऱ्याचा नंबर वगैरे काय पाहिजे असतील तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.